रामटेक तीर्थक्षेत्र आराखडा दुसऱ्या टप्प्यातील विविध कामांना दोनशे अकरा कोटी रुपयांची मंजुरी, आमदार आशिष जयस्वाल यांच्या प्रयत्नांना यश. रामटेक ही एक प्राचीन नगरी व प्रभू श्री रामचंद्र यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला राज्य शासनाने अर्थसंकल्पात मंजुरी दिली. रामटेकचे आमदार आशिष जयस्वाल यांनी रामटेक शहराचे सौंदर्यीकरण, गडमंदिर येथे आकर्षक विद्युत व्यवस्था, गडमंदिर येथे दुकानगाडे, अंबाळा येथे दुकानगाडे विद्युत व्यवस्था, नारायण टेकडीचा विकास, कालिदास स्मारकाचा विकास, राखी तलाव विकास, रामटेक शहराला सुंदर बनवण्यासाठी, रामटेकचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी रामटेकच्या विकासाचे पूर्ण नियोजन वास्तुशास्त्रामार्फत केले व सदर बांधकाम करताना रामटेकचा हेरिटेज व बांधकामाचा प्लान हा राज्य संरक्षित स्मारकाचा सुसंगत केले असून देशातील विविध स्थळाचा विशेष करून अयोध्येच्या धर्तीवर रामटेकचा विकास आराखडा तयार करण्यात आलेला आहे. रामटेकच्या विकासाच्या मूलभूत गरजा यांचा अभ्यास करून हे नियोजन करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री श्री श्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार आशिष जयस्वाल यांच्यासमवेत गडमंदिर येथे जाऊन सर्व परिसराची पाहणी केली होती व रामटेकच्या नेहरू मैदानात दोघांनी हा निधी उपलब्ध करून देऊ असे वचन दिले होते. सदर कामे अर्थसंकल्पात समाविष्ट व्हावी याकरिता मंत्रालयात प्रत्येक स्तरावर आमदार आशिष जयस्वाल यांनी पाठपुरावा करून जिल्हा समितीची मंजुरी घेऊन राज्य समितीकडे सादर केले व त्यांच्या प्रयत्नाला मोठे यश आले आहे. रामटेकच्या विकासासाठी अनेक प्रकल्प पूर्वीच हाती घेतलेले आहेत. त्यातून अनेक कामे प्रगतीपथावर आहेत. सुमारे पन्नास ते शंभर कोटींची कामे मागील एका वर्षात अतिरिक्त मंजूर करण्यात आले आहेत. त्यातूनही अनेक कामे सध्या प्रगतीपथावर आहेत. या अर्थसंकल्पात पहिल्यांदा रुपये दोनशे अकरा कोटीचा निधी निधीचा विकास आराखडा मंजूर झाल्याने अनेकांनी आमदार आशिष जयस्वाल यांचे अभिनंदन केले आहे. CT India News करिता नागपूर जिल्हा प्रतिनिधी पूनम लांजेवार.